तर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे आणि जर तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल आणि तूर लागवडीचा जर विचार करत असाल तर हमकास तुम्ही बिडियन्स असे सोडा या तुरीच्या वानाची लागवड तिकडे नक्कीच केली गेली पाहिजे तिचे काय वैशिष्ट्य आहे तिची लागवड आपण का केली गेली पाहिजे तिची लागवड करून आपल्याला किती उत्पन्न होईल या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज इकडे सांगतो तरी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असेल ना शेतकरी मित्रांनो तर नक्कीच एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या तर शेतकरी मित्रांनो बीडियन सातशे सोळा हे तुरीचं वाहन खूप जास्त प्रचलित आहे पश्चिम महाराष्ट्र झालं विदर्भ झालं त्यानंतर मराठवाडा झालं हे जे रिझन आहे ना ह्या तुरीनं खूप चांगले गाजवले आहे या तुरीनं शेतकऱ्यांना खूप चांगलं उत्पादन दिलं आहे या तुरीमध्ये आपल्याला वैशिष्ट्य काय पाहायला मिळते शेतकरी मित्रांनो या तुरीमध्ये आपल्याला तुरीची डाळ खूप चांगली पाहायला मिळते तूर ही आपल्याला लाल कलर ची पाहायला मिळते आणि मार्केटमध्ये या तुरीच्या दाढीची आणि तुरीची डिमांड मोठी असते इतरत्र तुरीच्या तुलनेत चांगला बाजाराभाव तिकडे मिळत असतो दुसरा म्हणजे शेतकरी मित्रांनो या तुरीमध्ये आपल्याला वान रोगाचा प्रादुर्भाव किंवा मर रोगाचा प्रादुर्भाव एकदम कमी प्रमाणात पाहायला मिळतो हे तूर आपला कोणत्याही एरियामध्ये चांगल्या पद्धतीने येत असते या तुरीमध्ये फुलांची संख्या लक्षणीय असते आणि फुलाचं कन्व्हर्शन देखील खूप चांगल्या पद्धतीने शेंगा झालेला पाहायला मिळतो अशी हे जबरदस्त आपल्याला बीड साक्षे सोडा हे तूर पाहायला मिळते मागल्या वर्षी माझ्या स्वतःच्या प्लॉट मध्ये एक साइडले मी चारू घेतले होती आणि एक साइडले बिडेन साक्षे सोडा घेतली होती पण यांचे जर कम्पॅरिझन केलं ना एकदम सिमिलर आहे ज्या पद्धतीने आपल्याला चारू उत्पादन देते ज्या पद्धतीने आपल्याला चारूची डिमांड असते त्याच पद्धतीनं बीडेन सातशे सोळाची सुद्धा डिमांड मला यावर्षी म्हणजे मागल्या वर्षी मिळाली म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेल की जर तुम्हाला चारू नाही भेटलं अशा वेळेस तुम्ही बीडेन सातशे सोळा हे वाण नक्कीच घेऊ शकता आणि याची लागवड तुम्ही नक्कीच करू शकता आणि याचं लागवड करून तुम्ही हमखास चांगलं उत्पादन घेऊ शकता उत्पादन जरी थोडं कमी जास्त झालं तरी तुम्हाला बाजारभाव चांगला भेटल याची मी तुम्हाला नक्कीच शाश्वती या व्हिडीओमध्ये दे देऊ शकतो कारण खूप चांगला वान आहे आणि तुम्ही नक्कीच जर वान घेत असाल तर त्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं करा आणि योग्य पद्धतीनं व्यवस्थापनासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या कारण तुरीचं पूर्णच्या पूर्ण व्यवस्थापनाची व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे ज्यामध्ये आपण सी ट्रीटमेंट कशी करायची याचा व्हिडिओ मी पोस्ट केला आहे ते तुम्ही जाऊन बघा त्यानंतर मी तुम्हाला सामोर यामध्ये ड्रिंकिंग झालं खत व्यवस्थापन झालं किंवा जे की आपण समोरचं फवारांचे व्यवस्थापन झालं या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इकडे सांगणार आहे म्हणून तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच होऊन जाऊ द्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर इतर शेतकऱ्यांना व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करून द्या कारण शेतकरी मित्रांनो तुम्ही नवीन नवीन जे काही वाण आहेत असतात ना त्याची लागवड केलीच पाहिजे आपण जे काही आपले पुराने वान आहेत त्याच्यावर डिपेंड आहोत ते तसं करू नका नवीन जे वाहन आहे ना त्याची लागवड करा मागल्या वर्षी मी स्वतः बिडेन सातशे सोडा लागवड केली होती मला खूप चांगला फायदा त्या बिडेयन सातशे सोडा या तुरीच्या वाहनां दिला म्हणून मी तुम्हाला सांगत आहो की तुम्ही जर करणार असाल तर बिडेन सातशे सोडा हे तुरीचं वाहन नक्कीच तिकडे करू